नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सरसे स्वागत करतोय. सर्वांना आनंदाची बातमी आहे, अंगणवाडी भरती 2025 जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वेगवेगळ्या पदाकरिता एकूण जागा किती असणार आहेत याविषयी आपण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा भरती करिता, यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. Test series, E book, notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. जे रेग्युलर बॅच आहे ही आता 102 पदाकरिता 555 आणि रेग्युलर बॅच जर जॉईन करायची असेल तुम्हाला सरळ सेवा आणि अंतर्गत भरतीकरिता 3000 रुपयामध्ये 6 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर जी अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये सोलापूर जिल्हा अंगणवाड्यामध्ये 567 पदांची भरती केली जाणार आहे. याकरिता नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मदतनीस आणि सेविकांचे, अंगणवाडी सेविकांचे पद भरली जाणार आहे. याकरिता 5 फेब्रुवारी ते 20 मार्च पर्यंत तुम्हाला म्हणजे आजपासून लिंक ओपन झालेली आहे फॉर्म भरण्याची. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैरा, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर 1, पंढरपूर 2, सांगोला, दक्षिण सोलापूर अशा 16 प्रकल्पामध्ये एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत 151 अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची 416 पदे रिक्त आहेत. या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या कालावधीमध्ये ही पदे भरली जाणार आहेत. अक्कलकोट प्रकल्पांतर्गत बघा 25 सेविका, 49 मदतनीस. बार्शी प्रकल्पांतर्गत 23 सेविका, 23 सेविका, 24 मदतनीस. त्यानंतर वैराग अंतर्गत 14 सेविका, 15 मदतनीस असे एकंदरीत. त्यानंतर अकलूज अंतर्गत 4 सेविका, 14 मदतनीस आहेत. मंगळवेढा प्रकल्पांतर्गत 3 सेविका, 6 मदतनीस. मोहोळ अंतर्गत 3 सेविका, 15 मदतनीस. उत्तर सोलापूर अंतर्गत जे पद दिलेले आहेत यामध्ये बघा प्रसाद मिरकळे यांनी महिला व बाल विकास अधिकारी आहे सोलापूर जिल्ह्याचे. मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदांची पदभरती 20 मार्च पूर्वी कधी कधी करण्यात केली जाणार आहे? 20 मार्च पूर्वी पूर्ण केली जाणार आहे.
तर सर्व ज्या महिला पात्र आहेत त्यांनी सर्वांनी फॉर्म भरायचे आहेत. मंजूर आणि रिक्त पदे तुम्हाला सांगितलेले आहे. पदभरतीला आजपासून सुरुवात झालेली आहे फॉर्म भरण्याकरिता. यामध्ये जे दिलेला आहे पात्रता, त्या संदर्भात आपण माहिती बघूया. पात्रता काय असणार आहे? वयोमर्यादा 18 ते 35 असणार आहे. 18 ते 35. पुढच्या याच्यावर घेऊया, तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्याला सांगता येईल. ज्यांची 18 ते 35 वर्ष वयोगट लागणार आहे, 10वी पास, 12वी पास ज्या महिला आहेत त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. फॉर्म भरायचे आहे सर्वांनी. त्यानंतर पुढचे जे बॅच आहे अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी सुपरवायझर, त्यांना आपण मुख्य सेविका म्हणतो, या सर्वांकरिता ऍडमिशन ओपन आहेत. यासोबतच रेग्युलर बॅच सोबत आपण मेंटरशिप बॅच, पर्सनल गायडन्स, त्यासोबतच डेली पेपर, त्यानंतर पेपरचा अनालिसिस असेल किंवा प्रत्येक 10 विद्यार्थिनी मागे एक पर्सनल गायडन्स असतो, त्यांना पेपर अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असणार आहे. फक्त यामध्ये 50 विद्यार्थ्यांकरिता प्रवेश मोफत असणार आहे. मेंटरशिप बॅच मध्ये ज्या 3 ते 3,500 रुपयाच्या नोट्स आहेत, पुस्तकं आहेत, ते तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहे. याकरिता रेग्युलर किंवा मेंटरशिप बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. वाशिम, सोलापूर, नाशिक या जिल्ह्यामधील अंगणवाडी भरती करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जे इच्छुक आहेत उमेदवार त्यांनी सर्वांनी फॉर्म भरायचे आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.